श्रीराम. आज आपण मनाच्या श्लोकातला 48वा श्लोक अभ्यासणार आहोत. समर्थ माऊली म्हणते, सदा देव काजी जिजे देह ज्याचा, सदा राम नामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. आपण <clears throat> कालपासून पुढल्या 10 श्लोकांमध्ये सर्वोत्तमाचा दास अर्थात प्रभू रामचंद्रांचा दास हा कसा असतो, तो अशा कुठल्या गुणधर्मांवर, कुठल्या गुणविशेषांवर या संपूर्ण जगामध्ये धन्य होऊन जातो, कालातीत होऊन जातो, काळाच्या छातीवर नाचणारा तो रामदास होऊन जातो. तो नेमकं असं काय वेगळं करतो की ज्याच्यामुळं त्याला हे अढळ पद, असं हे ध्रुवपद प्रभू रामचंद्रांच्या कृपेने प्राप्त होतं, याचं विश्लेषणात्मक अभ्यास बघत आहोत. काल आपण त्यातले 3 गुणधर्म, गुणविशेष अभ्यासले आणि आज समर्थ माऊली आपल्याला या दासाचे आणखीन काही गुणविशेष या श्लोकामध्ये सांगत आहेत. समर्थ म्हणतात की जो सर्वोत्तमाचा दास आहे, जो या सर्व जगामध्ये धन्य झालेला आहे, पावन झालेला आहे, अशा या सर्वोत्तमाच्या दासाचे 3 गुणविशेष. एक म्हणजे त्याचा देह हा आळस या गोष्टींपासून खूप लांब गेलेला असतो. अखंड निरालस राहून, अखंड कर्मामध्ये राहून आपलं आयुष्यातला प्रत्येक क्षण हा दुसऱ्यासाठी म्हणून तो झिजत असतो. आपल्या स्वधर्माचा, या भागवत धर्माचा जी पताका त्यांनी खांद्यावर उचललेली आहे, त्या धर्माचं रक्षण करणं, त्या धर्माला वृद्धिंगत करणं, मनुष्याच्या अंतःकरणामध्ये स्वधर्माची प्रेरणा निर्माण करणं आणि यासाठी वाटेल ते काम करण्याची तयारी, ह्याला समर्थ देवकार्य, देवकाजी असा शब्द वापरतात. सदा देवकाजी झिजे देह ज्याचा, हा एक प्रथम गुण ते आपल्याला या सर्वोत्तमाच्या दासाचा सांगत आहेत. दुसरा समर्थ त्याचं लक्षण सांगत आहे ते म्हणजे असं की हा जो दास आहे त्याची एक वैशिष्ट्य असं, त्याचं एक वैशिष्ट्य असं की सदा राम नामे वदे नित्य वाचा. त्याचं मुखामध्ये अखंड नामस्मरण, त्याच्या जिभेवरती अखंड त्याचं नाम, त्याचं अंतःकरण अखंड त्याच्या स्मरणामध्ये असतं.
आणि याचं आचरण हे जर बघायला जावं तर स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा. ज्यांच्या आचरणावर, ज्यांच्या सदाचरणाचा अभ्यास करून मनुष्याने आपलं जीवन प्रफुल्लित करावं असं ह्या संतांचं आचरण, असे हे तीन गुणविशेष हे ज्या दासाचे आहेत तोच दास या जगामध्ये सर्वोत्तमाचा धन्य होऊन जातो, असं समर्थ माऊलीच्या या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. श्रोते, मला असं बऱ्याचदा मनापासून वाटतं की नेमकी ही संत मंडळी घडतात तरी कशी? आपण देखील कित्येकदा एखादं समाजकार्य करायला घेतो, एखादं सोशल वर्क ज्याला म्हणता येईल अशा पद्धतीचं आपण काम करत असतो, पण काही काळानंतर आपली ही मोहीम थंडावते, आपल्यामध्ये आळस शिरतो. आपण देखील आपल्या प्रपंचाच्या कामांमध्ये बघतो, बऱ्याचदा आरंभ शूरपणा आपल्यामध्ये असतो. बऱ्याचशा गोष्टी आपण चालू करतो पण ते आपल्या हातून टिकत नाहीत. पण संतांनी मात्र अगदी आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत भक्तांच्या उद्धाराचं जे ब्रीद घेतलं होतं ते त्यांनी अखंड पाळलं. गौतम बुद्धाच्या महानिर्वाणाच्या वेळेला एक सुंदर अशी कथा आहे की गौतम बुद्धांनी महानिर्वाणाचा जो क्षण घेतला होता त्या महानिर्वाणाच्या क्षणामध्ये त्यांनी सगळा आपला देहातला प्राण एकवटला, अगदी आपल्या अंतःकरणामध्ये साठवला आणि आता सहस्त्राकार चक्रामधून त्या प्राणाचं उद्गमन करायचं. सगळं गात्र शिथिल झाली होती, देह शांत होत चालला होता. अशा वेळेला एक गावात असणारा किराणा मालाचा व्यापारी जो नेहमी गौतम बुद्धांना जाता येताना बघायचा, पण आता नको नंतर विचारूत, आता नको नंतर विचारूत, असं करत त्यांनी कधी आपला परमार्थाची जिज्ञासा त्यांच्यासमोर विचारलीच नव्हती. त्याला जेव्हा कळालं की गौतम बुद्धांचं महानिर्वाण सुरू झाले, त्यावेळेला तो धावत आला आणि धाय मोकलून रडू लागला आणि तो म्हणाला, आता मी हे कोणाला विचारणार? असं म्हणता क्षणी जे सगळे प्राण एकवटून ऊर्ध्वगमनाची तयारी सुरू झाली होती, त्याच गौतम बुद्धांनी आपली गात्र पुन्हा प्रफुल्लित केली, पुन्हा संजीवन दिलं आणि पुन्हा देहामध्ये येऊन डोळे उघडले आणि त्याला सगळ्या अर्थाने त्याच्या परमार्थाच्या जिज्ञासांची उत्तरं दिली. मग त्यांच्या एका बुद्ध शिष्याने त्यांना विचारलं की महाराज, आपण का बरं परत आला? तर ते म्हणाले, अरे संताच्या दारातून कोणी विनमुख जाऊ नये अशी माझी मनापासून तळमळ होती आणि मग प्राण जाण्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत ते कार्य मला नको का करायला बरं. सदा देवकाजी जिजे देह ज्याचा. संतांच्या जीवनामध्ये हा जो एक प्रकारचा अद्भुत संगम आपल्याला दिसून येतो, यामध्ये त्यांचे दोन गोष्टी देवकार्याचे आपल्याला दिसतात. एक म्हणजे त्यांनी साधनेसाठी घेतलेले अपार पराकाष्ठा.
स्वतः आत्मस्वरूप होण्यासाठी, स्वतः आपण राम आहोत या सद्भावनेशी एकरूप होण्यासाठी त्यांनी साधनेच्या अनुषंगाने अपार कष्ट घेतले. आपण कुठल्याही संतांचं चरित्र बघा, त्याच्या पूर्वार्धामध्ये अपार कष्टांची मालिका आपल्याला दिसून येते. अपार कार्य त्यांनी केलेलं आहे आणि त्याच्या जीवनाचा उत्तरार्ध हा संपूर्णपणे लोककार्यासाठी आहे. तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, अशी या संतांच्या जीवनाची अवस्था असते. आणि या उपकारामध्ये देखील आपल्या देहाचा स्वार्थ जाळून जनतेसाठी म्हणून, जनता जनार्दनासाठी म्हणून अखंड अविरत कष्ट करणं हेच या संतांचं जीवन उद्देश झालेला असतो. मला बऱ्याचदा वाटतं की नेमकं या संतांचं असा एवढा अमूलाग्र क्रांतिकारक बदल या देहामध्ये घडतो तो कशामुळे घडतो? नेमकं असं काय आहे, काय मर्म आहे, काय त्याचं सूत्र आहे की जे आम्हाला साधता आलं नाही पण या संतांनी मात्र ते साधलं. आणि श्रोतेहो, याचं मर्म समर्थ आपल्याला या दुसऱ्या ओवीमध्ये सांगतायत आणि ते असं की सदा रामनामे वदे नित्य वाचा. जसं एखाद्या गाडीला चालण्यासाठी अखंड इंधन लागतं, जसं एखाद्या कुठल्याही कार्यासाठी ऊर्जा लागते, संतांच्या जीवनामध्ये जर कुठली ऊर्जा असेल तर ती रामनामाची आहे, अखंड केलेल्या स्मरणाची ऊर्जा. आपल्याला हे कदाचित आश्चर्यकारक वाटेल, अरे मुखाने रामनाम म्हणून एखादा मनुष्य हा इतकं विदेही आचरण कसं करू शकेल? देहाच्या पलीकडं क्षमतेने तो कसं कार्य करू शकेल? तो अखंड नीतिधर्माने कसा चालू शकेल? याचंच उत्तर समर्थ आपल्या एका अभंगामध्ये देतात. समर्थांचा तो प्रसिद्ध अभंग आहे ना, भीमसेन जोशींनी गायला की रामाचे भजन हेची माझे ज्ञान, तेणे समाधान पावईन. यामध्ये समर्थ माऊली म्हणते की रामासी वर्णिता, ऐकण्यासारखं आहे बरं का, की कसा हा संत घडतो. रामासी वर्णिता, काय झालं रामाचं वर्णन करून? देही विदेहता तेणे तन्मयता सहजची. समर्थ म्हणतात की मी माझ्या रामाचं अखंड स्मरण केलं, त्याचं वर्णन केलं, त्याच्या रूपाचं, त्याच्या नामाचं, आणि त्या अनुसंधानाने माझ्या जीवनामध्ये एक आमूलाग्र बदल झाला, तो म्हणजे मी देही असूनही विदेही झालो. ज्याला आपण मोक्ष मोक्ष म्हणतो तो हाच देहामध्ये असून जर आपण विदेही झालो म्हणजे आपल्या वासना या शून्याला भेदून पलीकडे निघून गेल्या, तर ही देहामधून विदेहाची अवस्था संतांना जर प्राप्त होत असेल तर ती रामनामामुळं. आणि ही विदेही अवस्था पुन्हा कुठल्याही चक्रामध्ये अडकू नये असं जर मनापासून वाटत असेल तर आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत ज्या नामाने ही विदेही स्थिती मिळवून दिली त्या नामाला त्या संतांनी कधी सोडलं नाही. आणि त्यामुळं आपण बघतो की आजच्या काळामध्ये अनेक चांगले सिद्ध पुरुष, मोठे मोठे सत्पुरुष म्हणता येईल इथपर्यंत ते जातात, पण वासनेच्या विळख्यामध्ये कुठेतरी शेवटच्या टप्प्यावर अडकतात आणि खाली खेचले जातात. याचं कारण त्यांच्या मुखामध्ये ज्या सद्गुरूंनी दिलेलं नाम आहे ते शेवटपर्यंत टिकत नाही. सदा राम नामे वदे नित्य वाचा. आणि त्यामुळं श्री महाराज शेवटच्या श्वासावर देखील एकच म्हणतात की भजनाचा शेवट आला, एक वेळ राम बोला, एक वेळ राम बोला. आणि त्यांचा आर्जव हाच की प्राणानंतर सुटणारी जर आयुष्यातली कुठली गोष्ट असेल तर ते भगवंताचं नाम असावं. इतका आर्जव या संतांनी केला, कारण की हे नाम नामच आपल्याला या देहामधून विदेही करतं. जो विदेही होतो त्याच्याच आयुष्यामधला आळस निघून जातो, तो आपल्या ध्येयासाठी अखंड प्रेरित राहतो. आपल्या जीवनातला प्रत्येक क्षण या लोकांच्या कार्यासाठी, या भगवत जनाच्या उद्धारासाठी तो वापरू शकतो. आणि या संतांचं जर सगळ्यात मोठं कुठलं वैशिष्ट्य असेल तर ही संत मंडळी म्हणजे धर्माचं चालतं बोलतं तीर्थक्षेत्र असतं. आपल्याला जशी शंकराचार्यांची पीठं माहिती आहेत, ही पीठं म्हणजे धर्माचं अधिष्ठान असलेली संस्था, पण संत म्हणजे चालतं बोलतं धर्माचं पीठ आहे. आणि ह्याचं अप्रतिम उदाहरण तुलसीदासांनी रामायणामध्ये दिलेलं आहे की जेव्हा संत भरत रामाच्या पादुका घेऊन अयोध्येला परत येतात आणि जेव्हा ते वसिष्ठांना राजधर्म काय आहे हे विचारतात, त्यावेळेला वसिष्ठ त्याला म्हणतात की हे भरता, अरे आम्ही तर फक्त धर्माचे व्यास आहोत, आम्ही फक्त धर्म शिकवणारी आहोत, पण जर धर्माचं सार काही असेल तर ते तू आहे. समुजब कहब करब तुम जोई, धर्म सारू जग होय सोयी. तुझं जे वागणं असेल, तुझं जे बोलणं असेल, तुझं जे आचरण असेल ते धर्माचं सार असेल. भगवंताच्या नामाने त्याची इतकी नित्य जाणीव या संतांच्या हृदयामध्ये असते, त्याचं नित्य अनुसंधान त्यांच्याबरोबर असतं. हेच तुकाराम महाराज सांगताना म्हणतात की जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, तो त्यांच्याबरोबर सतत प्रत्यक्ष असतो. आणि मग असा भगवंत ज्या संतांच्या बरोबर आहे त्यांचं आचरण हे धर्माला सोडून कसं असू शकेल? ते धर्माचं चालतं बोलतं पीठ. आणि त्यामुळे समर्थ माऊली म्हणतात की स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा. या संतांनी त्या रामाला अखंड आपल्यासमोर जागृत ठेवलं आणि त्या सगळ्याचा मागचं मर्म त्यांचं रामनामावरची निष्ठा, त्यांचं रामनामाचं अखंड स्मरण. आणि मला वाटतं की या श्लोकातून समर्थ आपल्याला एक संधी देत आहेत या आयुष्यामध्ये की तुम्ही देखील या सर्वोत्तमाचे दास होऊ शकता, तुम्ही देखील जगात धन्य होऊ शकता. करायचं काय आहे? मनापासून तळमळून त्या रामनामाला लागायचंय. जो हे रामनाम अखंड स्मरेल तो याच जन्मामध्ये देहातून विदेही होईल आणि मग विदेही झाल्यानंतर सदा देव काजी झिजे देह ज्याचा, अशी त्याची स्थिती निर्माण होईल. तो राम त्याच्या अवतीभोवती सतत खेळत राहील आणि त्यामुळे त्याचं आचरण स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा असं होईल. आणि याचं सर्व मर्म रामनामामध्ये आहे. ते नाम आपण प्रेमाने घ्या. जानकी जीवन स्मरण जय जय राम.